तेवीस जानेवारी दोन हजार सव्वीस. दैनिक चालू घडामोडी M P S C जागरणद्वारे. आजचे महत्त्वाचे प्रश्न. प्रश्न एक. अलीकडेच त्रिपुरा, मणिपूर आणि मेघालय स्थापना दिन कधी साजरा करण्यात आला आहे? याचे अचूक उत्तर आहे बी जानेवारी एकवीस. स्पष्टीकरण. दरवर्षी जानेवारी एकवीस हा दिवस भारताच्या राजकीय आणि सांस्कृतिक कॅलेंडरमध्ये विशेष महत्त्व राखतो. या दिवशी त्रिपुरा, मणिपूर आणि मेघालय आपला स्थापना दिन साजरा करतात, जो एकोणीसशे बहात्तर मध्ये त्यांना पूर्ण राज्याचा दर्जा मिळाल्याची आठवण करून देतो. दोन हजार सव्वीस मध्ये हा प्रसंग राज्य बनलेल्या चौपन्न वर्षे पूर्ण झाल्याचे प्रतीक असेल, जे या ईशान्येकडील राज्यांचे स्वशासन, सांस्कृतिक जतन आणि प्रादेशिक विकासाचा प्रवास दर्शवते. आता पाहू जानेवारी दोन हजार सव्वीस मधील महत्त्वाचे दिवस. एक जानेवारी जागतिक कुटुंब दिन. दोन जानेवारी जागतिक अंतर्मुखी दिन. तीन जानेवारी आंतरराष्ट्रीय मन शरीर कल्याण दिन. चार जानेवारी जागतिक ब्रेल दिन. पाच जानेवारी राष्ट्रीय पक्षी दिन. सहा जानेवारी राष्ट्रीय सिद्ध दिन आणि जागतिक युद्ध अनाथ दिन. आठ जानेवारी पृथ्वी परिवलन दिन. नऊ जानेवारी प्रवासी भारतीय दिन. जानेवारी दहा जागतिक हिंदी दिन. जानेवारी बारा राष्ट्रीय युवा दिन. जानेवारी पंधरा भारतीय सैन्य दिन. जानेवारी सोळा राष्ट्रीय स्टार्टअप दिन. जानेवारी अठरा जागतिक धर्म दिन, तिसरा रविवार. जानेवारी एकोणीस कोकबोरोक दिन. जानेवारी वीस राष्ट्रीय पेंग्विन दिन. प्रश्न दोन. अलीकडेच मुआनपुई सायावी यांची कोणत्या देशासाठी भारताच्या पुढील उच्चायुक्त म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे? याचे अचूक उत्तर आहे सी न्यूझीलंड. स्पष्टीकरण. परराष्ट्र मंत्रालयाने मुआनपुई सायावी यांची न्यूझीलंडसाठी भारताच्या पुढील उच्चायुक्त आणि अमित कुमार मिश्रा यांची जॉर्जियासाठी भारताचे पुढील राजदूत म्हणून नियुक्ती करण्याची घोषणा केली आहे. दोन्ही अधिकारी लवकरच आपला कार्यभार स्वीकारतील. न्यूझीलंड, राजधानी वेलिंग्टन, चलन न्यूझीलंड डॉलर, पंतप्रधान ख्रिस्तोफर लक्सन. प्रश्न तीन. अलीकडेच पंजाबमधील पहिले डॉग सँक्च्युरी म्हणजेच श्वान अभयारण्य कोठे सुरू झाले आहे? याचे अचूक उत्तर आहे बी लुधियाना. स्पष्टीकरण. पंजाब सरकारने लुधियाना येथे राज्यातील पहिल्या डॉग सँक्च्युरीचे उद्घाटन केले आहे. हा एक पायलट प्रकल्प आहे, ज्याचा उद्देश मोकाट कुत्र्यांशी संबंधित समस्यांचे निराकरण करणे आहे आणि भविष्यात याचा विस्तार इतर जिल्ह्यांमध्येही केला जाईल. प्रश्न चार. अलीकडेच कोणत्या राज्यातील कुंभलगड वन्यजीव अभयारण्याला इको सेन्सिटिव्ह झोन घोषित करण्यात आले आहे? याचे अचूक उत्तर आहे सी राजस्थान. स्पष्टीकरण. पर्यावरण, वन आणि हवामान बदल मंत्रालयाने कुंभलगड वन्यजीव अभयारण्याच्या आसपासच्या क्षेत्राला इकोसेन्सिटिव्ह झोन घोषित करण्याची अधिसूचना जारी केली आहे.
याचा उद्देश जैवविविधतेचे संरक्षण करणे आणि अभयारण्याच्या आसपास राहणाऱ्या स्थानिक समुदायांना सहकार्य करणे हा आहे. राजस्थान, राजधानी जयपूर, मुख्यमंत्री भजनलाल शर्मा, राज्यपाल हरिभाऊ किसनराव बागडे. येथे लोकसभा पंचवीस, राज्यसभा दहा आणि विधानसभा दोनशे जागा आहेत. आता पाहू राजस्थानशी संबंधित इतर चालू घडामोडी. बामनवास कांकर पंचायतला राजस्थानची पहिली पूर्णतः सेंद्रिय ग्रामपंचायत घोषित करण्यात आले आहे. राजस्थानने प्रादेशिक ए आय प्रभाव परिषदेचे यजमानपद भूषवले. राजस्थानने वैद्यकीय शिक्षणासाठी ई स्वास्थ्य संवाद लॉन्च केले. राजस्थानमधील सिलिसेड सरोवराला भारताची शहाण्णववी रामसर साईट म्हणून नियुक्त करण्यात आले आहे. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी जैसलमेरमध्ये शौर्य वनचे उद्घाटन केले. पाचवे खेलो इंडिया युनिव्हर्सिटी गेम्स राजस्थानमध्ये आयोजित केले जातील. वाळवंटी मृदा निर्मिती तंत्राचा वापर करून राजस्थानमध्ये पहिल्यांदाच गव्हाची शेती करण्यात आली. राजस्थानच्या पहिल्या नमो बायोडायव्हर्सिटी पार्कचे उद्घाटन अलवरमध्ये करण्यात आले. प्रश्न पाच. अलीकडेच कोणत्या राज्याच्या राज्यपाल निवासाला आता जनभवन म्हणून ओळखले जाईल? याचे अचूक उत्तर आहे डी. उत्तर प्रदेश. स्पष्टीकरण. उत्तर प्रदेशच्या राज्यपाल निवासाला आता जनभवन म्हणून ओळखले जाईल. राज्यपाल आनंदीबेन पटेल यांनी याची घोषणा केली. यामध्ये राज्यपालांच्या निवासांच्या नामकरणासाठी केंद्रीय गृह मंत्रालयाच्या मार्गदर्शक तत्त्वांचे पालन करण्यात आले आहे. उत्तर प्रदेश, राजधानी लखनौ, मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ, राज्यपाल आनंदीबेन पटेल. येथे लोकसभा ऐंशी, राज्यसभा एकतीस आणि विधानसभा चारशे तीन जागा आहेत. आता पाहू उत्तर प्रदेशशी संबंधित इतर चालू घडामोडी. उत्तर प्रदेश सरकारने पार्वती अरगा पक्षी अभयारण्याला पर्यावरण संवेदनशील क्षेत्र घोषित केले. उत्तर प्रदेश सरकारने आपल्या सर्व सरकारी शाळांमध्ये आता वर्तमानपत्र वाचणे अनिवार्य केले आहे. पंतप्रधान मोदींनी लखनौमध्ये राष्ट्र प्रेरणा स्थळचे उद्घाटन केले. उत्तर प्रदेश शिक्षण सेवा निवड आयोगाचे अध्यक्ष प्रशांत कुमार बनले आहेत. भारताचे पहिले वन विद्यापीठ गोरखपूरमध्ये स्थापन होईल. उत्तर प्रदेशमध्ये शेतकऱ्यांसाठी कार्बन क्रेडिट योजना सुरू करण्यात आली आहे. प्रश्न सहा. अलीकडेच सीआरपीएफमध्ये उपमहानिरीक्षक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? याचे अचूक उत्तर आहे बी. रविशंकर छबी. स्पष्टीकरण. केंद्रीय गृह मंत्रालयाने उत्तर प्रदेश केडरचे दोन हजार सातच्या बॅचचे I P S अधिकारी रविशंकर छबी यांची केंद्रीय राखीव पोलीस दलात उपमहानिरीक्षक पदावर केंद्रीय प्रतिनियुक्तीवर नियुक्ती करण्यास मंजुरी दिली आहे. आता पाहू इतर महत्त्वाच्या नियुक्त्या. मेटाने दीना पॉवेल मॅककोर्मिक यांची आपली अध्यक्ष आणि उपाध्यक्ष म्हणून नियुक्ती केली.
केंद्रीय दक्षता आयोगाचे दक्षता आयुक्त म्हणून प्रवीण वसिष्ठ यांची नियुक्ती करण्यात आली. टीव्हीएस सप्लाय चेन सोल्युशन्सने विकास चड्डा यांची ग्लोबल सीईओ म्हणून नियुक्ती केली. शत्रुजीत सिंह कपूर यांची I T B P प्रमुख म्हणून नियुक्ती करण्यात आली. Ramesh Kumar Juneja council for leather एक्सपोर्ट्सचे अध्यक्ष बनले आहेत. H S B C private बँकेने इडा लियू यांची सीईओ म्हणून नियुक्ती केली. न्यायमूर्ती ए मुहम्मद मुस्ताक यांची सिक्कीम उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून नियुक्ती करण्यात आली. बेंगळुरू स्थित केंद्रीय रेशीम मंडळात संचालक वित्त पदावर पी एस गिरीशा यांची नियुक्ती करण्यात आली. प्रश्न सात. अलीकडेच बिगर हिंदी भाषेतील लेखकांसाठी कोणत्या राज्य सरकारने एका नवीन पुरस्काराची घोषणा केली आहे? याचे अचूक उत्तर आहे सी तामिळनाडू. स्पष्टीकरण. तामिळनाडू सरकारने बिगर हिंदी भारतीय भाषांमधील लेखकांसाठी एका नवीन साहित्यिक पुरस्काराची सेम्मोजी इलक्किय विरुदू म्हणजेच शास्त्रीय भाषा साहित्य पुरस्काराची घोषणा केली आहे, ज्यामध्ये पंधरा लाख रोख पुरस्कारासह हिंदी वगळता तमिळ, तेलुगू, कन्नड, मल्याळम, ओडिया, बंगाली आणि मराठी सारख्या भाषांमधील उत्कृष्ट साहित्यकृतीचा गौरव केला जाईल. तामिळनाडू, राजधानी चेन्नई, मुख्यमंत्री एम के स्टालिन, राज्यपाल आर एन रवी. येथे लोकसभा एकोणचाळीस, राज्यसभा अठरा आणि विधानसभा दोनशे चौतीस जागा आहेत. आता पाहू तामिळनाडूशी संबंधित इतर चालू घडामोडी. भारताचे पहिले सॉव्हरेन ए I park तामिळनाडूमध्ये स्थापन केले जाईल. तामिळनाडूच्या इरोडमध्ये रामानुजन डिजिटल संग्रहालयाचे अधिकृत उद्घाटन करण्यात आले. तामिळनाडू सरकारने कावेरी खोऱ्यात उदमांजर संवर्धन उपक्रमाचे अनावरण केले. एडीबीने तामिळनाडूमध्ये चेन्नई मेट्रो विस्तारासाठी दोनशे चाळीस दशलक्ष अमेरिकन डॉलरच्या कर्जाला मंजुरी दिली. चेन्नई हे रिअल टाइम पूर अंदाज प्रणाली सुरू करणारे पहिले शहर बनले. तामिळनाडू सरकारने वन्यजीव संरक्षणासाठी अकरा कोटीचा विशेष अर्थसंकल्प जारी केला. भारतीय तटरक्षक दलाने दहावा राष्ट्रीय स्तरावरील प्रदूषण प्रतिसाद सराव चेन्नईमध्ये आयोजित केला. प्रश्न आठ. अलीकडेच कोण होप आयलँडवर सॅटेलाइट लॉन्च सुविधा विकसित करणार आहे? याचे अचूक उत्तर आहे सी आंध्र प्रदेश. स्पष्टीकरण. आंध्र प्रदेशच्या काकीनाडा आखातातील होप आयलँडवर स्पेस सिटी प्रकल्पाचा भाग म्हणून सॅटेलाइट लॉन्चिंग सुविधा विकसित करण्याची घोषणा झाली आहे. आंध्र प्रदेश, राजधानी अमरावती, मुख्यमंत्री एन चंद्राबाबू नायडू, राज्यपाल जे अब्दुल नझीर. आता पाहू आंध्र प्रदेशशी संबंधित इतर चालू घडामोडी. आंध्र प्रदेशमध्ये जगातील सर्वात मोठा ग्रीन अमोनिया प्रकल्प उभारला जाईल. आंध्र प्रदेशच्या पॉड्रू खादीला जी I tag मिळाला. आंध्र प्रदेशच्या पर्यटन विभागाने पुरामुळे भवानी बेट बंद केले. भारताची सर्वात मोठी भूऔष्णिक ऊर्जा तंत्रज्ञान पथदर्शी परियोजना आंध्र प्रदेशमध्ये स्थापित करण्याची घोषणा करण्यात आली.
आंध्र प्रदेशच्या पर्यटन विभागाने जागतिक पर्यटन पुरस्कार दोन हजार पंचवीस जिंकला. आंध्र रणजी संघाचे प्रशिक्षक गॅरी स्टीड बनले आहेत. आंध्र प्रदेशातील तिरुमला हिल्स आणि लाल वाळूचे ढिगारे युनेस्कोच्या संभाव्य यादीत सामील झाले आहेत. प्रश्न नऊ. अलीकडेच एकोणऐंशीवी राष्ट्रीय फुटबॉल चॅम्पियनशिप संतोष ट्रॉफी कोठे सुरू झाली आहे? याचे अचूक उत्तर आहे बी आसाम. स्पष्टीकरण. आसाम सातव्यांदा ही चॅम्पियनशिप आयोजित करत आहे. या स्पर्धेत एकूण बारा संघ सहभागी होतील, ज्यांची विभागणी सहा ते सहा संघांच्या दोन गटात करण्यात आली आहे. आसाम, राजधानी दिसपूर, मुख्यमंत्री हेमंत बिस्वा शर्मा, राज्यपाल लक्ष्मण आचार्य. येथे लोकसभा चौदा, राज्यसभा सात आणि विधानसभा एकशे सव्वीस जागा आहेत. आता पाहू आसामशी संबंधित इतर चालू घडामोडी. आसामच्या राज्यपालांनी मूल्य आधारित शिक्षणासाठी संस्कार शाळा सुरू केली. आसामने शून्य गेंडा शिकार साध्य केले. बॉम्बे नॅचरल हिस्ट्री सोसायटी जानेवारी दोन हजार सव्वीस मध्ये सहा गंभीरपणे धोक्यात आलेले गिधाड आसाममध्ये सोडणार आहे. आसामच्या नुमालीगड रिफायनरी लिमिटेडला सत्ताविसावा नवरत्न दर्जा मिळाला. इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांना बोर्ड परीक्षांच्या तयारीसाठी मदत करण्यासाठी आसाममध्ये प्रेरणा योजना सुरू करण्यात आली. आसाम मंत्रिमंडळाने बहुपत्नीत्वावर बंदी घालण्यासाठी विधेयकाला मंजुरी दिली. आसामच्या बोडो लोकांच्या बाथो धर्माला स्वतंत्र जनगणना कोड मिळाला. प्रश्न दहा. अलीकडेच सहाव्या खेलो इंडिया हिवाळी खेळांचा शुभारंभ कोठे झाला आहे? याचे अचूक उत्तर आहे ए लेह. स्पष्टीकरण. खेळ तीन ठिकाणी N D A stadium, बुफुक्स pond आणि लडाख स्काउट्स रेजिमेंटल सेंटर येथे आयोजित केले जात आहेत. प्रश्न अकरा. अलीकडेच चर्चेत असलेले ऑपरेशन आर्क्टिक एन्ड्युरन्स कोणत्या देशाच्या नेतृत्वाखाली ग्रीनलँडमध्ये होणारा लष्करी सराव आहे? याचे अचूक उत्तर आहे सी डेन्मार्क. स्पष्टीकरण. चर्चेतील ऑपरेशन आर्क्टिक एन्ड्युरन्स डेन्मार्कच्या नेतृत्वाखाली ग्रीनलँडमध्ये होणारा लष्करी सराव आहे, ज्यामध्ये France, Germany, Sweden, Norway, Britain आणि नेदरलँड्स सारखे नाटो देश सामील आहेत. याचा उद्देश आर्क्टिक क्षेत्रात लष्करी सज्जता आणि सहकार्याचे मूल्यांकन करणे आहे, विशेषतः अमेरिकेसोबतच्या तणावाच्या दरम्यान. डेन्मार्क, राजधानी कोपनहेगन, चलन डॅनिश क्रोन, पंतप्रधान मेटे फ्रेडरिक्सन. प्रश्न बारा. अलीकडेच रेमंड लाईफस्टाईलने कोणाची सीईओ म्हणून नियुक्ती केली आहे? याचे अचूक उत्तर आहे बी सत्यकी घोष. आता मागील व्हिडिओतील प्रश्न. अलीकडेच कोणत्या राज्याने आमे पढिबा आमा भसारे योजना सुरू केली आहे? याचे अचूक उत्तर आहे बी ओडिशा. आता पाहू अतिशय महत्त्वाचे उजळणी प्रश्न. केरळमधील अर्लाम वन्यजीव अभयारण्याचे नाव बदलून अर्लाम फुलपाखरू अभयारण्य करण्यात आले.
नीती आयोगाच्या निर्यात सज्जता निर्देशांक दोन हजार चोवीस मध्ये महाराष्ट्र अव्वल स्थानी राहिला. राजस्थानच्या नागौरी अश्वगंधाला जी I tag मिळाला. युरोपियन युनियनचे फिरते अध्यक्षपद सायप्रसने स्वीकारले. भारतातील पहिली क्रोनिक किडनी रोग रुग्ण नोंदणी ओडिशा सुरू करणार आहे. वर्ष दोन हजार सव्वीस मध्ये जगातील सर्वात सुरक्षित एअरलाईन म्हणून एतिहाद एअरवेजला घोषित करण्यात आले. भारताचे ब्याण्णववे बुद्धिबळ ग्रँडमास्टर आर्यन वार्ष्णेय बनले आहेत. ऑस्ट्रेलियातील फिके नदीला जगातील सर्वात जुनी वाहती नदी म्हणून मान्यता मिळाली. अपार आयडी निर्मितीमध्ये छत्तीसगड आघाडीवर आहे. वैयक्तिक इलेक्ट्रिक वाहने स्वीकारण्यात केरळ आघाडीवर आहे. गुजरातच्या मुख्यमंत्र्यांनी कॅन्सरचे लवकर निदान करण्यासाठी आशा व्हॅन मोबाईल युनिट लॉन्च केले. दोन हजार पंचवीस मध्ये चीनची लोकसंख्या तीस लाखांनी घटली आहे. भारत जपानला मागे टाकून जगातील चौथी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनला. आंध्र प्रदेशमध्ये जगातील सर्वात मोठा ग्रीन अमोनिया प्रकल्प उभारला जाईल. दोन दिवसीय उत्तरार्ध महोत्सव गुजरातमध्ये आयोजित करण्यात आला. केंद्रीय दक्षता आयोगाचे दक्षता आयुक्त म्हणून प्रवीण वसिष्ठ यांची नियुक्ती करण्यात आली. I I T पाटणाने संशोधनाला चालना देण्यासाठी सुपर कॉम्प्युटर लॉन्च केला. कर्नाटकने महिला उद्योजकांसाठी गृहलक्ष्मी पोर्टल लॉन्च केले. कलकत्ता उच्च न्यायालयाचे नवीन मुख्य न्यायाधीश न्यायमूर्ती सुजॉय पाल बनले आहेत. केरळमध्ये मकरविलक्कू उत्सव साजरा करण्यात आला. आता तुमच्यासाठी प्रश्न, अलीकडेच कोणत्या संघाने पहिल्यांदा विजय हजारे ट्रॉफी जिंकली आहे? दिलेल्या पर्यायातून याचे अचूक उत्तर कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. उद्या पुन्हा भेटू पुढील भागात. धन्यवाद.